सरकारचं अभिनंदन करायला पाहिजे. तुम्हाला कळलंय का की आपल्या महाराष्ट्रात हल्ली रेशन दुकानावरती ज्वारी मिळू लागली. हरित क्रांतीच्या काळात जी काही रसायनं वापरून आपण सगळी पिकं नष्ट केली आणि जो काही गहू तांदूळ उगवला तो खाऊन आपण सगळे आजारी पडलो होतो. नुसता महाराष्ट्र नाही तर देशाला आजारपणाची कीड लागली आणि सरकारला लक्षात आलंय की देशाला जर पुन्हा सशक्त करायचं असेल तर झुणका भाकरीशिवाय पर्याय नाही. मधुमेह, कॅन्सर, रक्तदाब अशा गंभीर आजारांवर millets हा एक उत्तम पर्याय आहे असं मी नाही म्हणत तर पद्मश्री विजेते डॉक्टर खादरवली सुद्धा म्हणतात. नुसत्या महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्रात ज्वारीच्या सव्वीस हजार जाती. संस्कृतमध्ये ज्या ज्वारीला यवनाल असं म्हणतात, जे आफ्रिकेमध्ये जन्मली होती तिथून भारतात आली, ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आपल्या जेवणाचा एक अविभाज्य भाग बनली. ऊन, वारा, पाऊस, थंडी काही असो, ज्वारी नावाचं millet आपलं साथ कधीच सोडत नाही. महाराष्ट्र नाही तर भारतातल्या इतर बारा जिल्ह्यांमध्ये रेशनच्या दुकानावरती millets हे विकले जातात आणि यामुळे आपल्या देशामध्ये millets चं उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. मग आपल्याला खरंच आरोग्यम धनसंपदा करायचंय का? मग करायचं असेल तर असे millets आमच्याकडून जरूर ऑर्डर करा. नुसतं ज्वारी नाही तर बाजरी, नाचणी, कोडो, foxtail, little, barnyard, brown top, proso असे millets चे अनेक प्रकार. मग ऑर्डर करा W W W dot P I P agro dot com. आणि हो, सरकारचं पुन्हा एकदा अभिनंदन. धन्यवाद.